राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह अजित पवार यांना मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे एका वाक्यात उत्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरीनंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे झालेल्या सुनावणीनंतर खरी राष्ट्रवादी कुणाची हा निकाल लागलेला असून यानुसार आता अजित पवार यांना राष्ट्रवादीचे नाव आणि चिन्ह देण्यात आलेले आहे. यावर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना विचारले असता त्यांनी एका शब्दात उत्तर दिलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत मनोज जरांगे पाटील.
आज निवडणूक आयोगाचा एक निकाल आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि चिन्ह घड्याळ हे अजित पवारांना दिलेलं आहे. शरद पवारांना वेगळं नाव आणि वेगळं चिन्ह घ्यायला सांगितलेलं आहे. एक सामान्य मतदार म्हणून काय तुमची भूमिका आहे, काय भावना आहे?
नाही नाही, ते राजकारणाच्या विषयात मी जात नाही, मला कळत नाही, त्या जत्रात नकोच आम्हाला.
मतदार पण आहात तुम्ही.
नाही, मतदार जरी असलो तरी ते वेळेवरचा विषय. आज एक ज्वलंत मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे आणि त्या राजकारणातले आपल्याला काही ते आडी कळत नाही. त्या डावं टाकायला लागते, जणू खाऊ घालावं लागतं लय लोकाला असं म्हणते ते. त्यामुळे ते आपलं ते लफडं.
राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरीनंतर दोन्ही गटांकडून आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर आता केंद्रीय निवडणूक आयोगाकडून खरी राष्ट्रवादी कुणाची याचा निर्णय आला असून अजित पवार यांना राष्ट्रवादी पक्षाने चिन्ह मिळालेले आहे. विशेष म्हणजे याबाबत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना विचारले असता त्यांनी थेटपणे यावर भाष्य करणे टाळलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.